नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे लिंबाचे भाव थोड्याफार प्रमाणात कमी आहेत. त्यामुळे याच महिन्यामध्ये आपण लिंबू सरबतासाठी लागणारं प्रिमिक्स तयार करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 5 लिंब फ्रेश असे घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता या लिंबापासून आपण याचा रस करणार आहोत. तर अशा पद्धतीने या लिंबाच्या मी फोडी तयार करून घेत आहे. इथे मी सर्व लिंबांच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मी एक गाळणी घेतलेली आहे. या गाळणीमध्ये आपल्याला या लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, म्हणजे यामधल्या ज्या बिया आहेत त्या गाळणीमध्ये पडतील. तर इथे मी सर्व लिंबाचा रस काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व लिंबांचा रस काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. तर आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. इथे मी पसरट असं स्टीलचं ताट घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये आपण जो रस घेतलेला आहे त्यातला अर्धा रस या ताटामध्ये ओतायचा आहे. रस ओतल्यानंतर तो अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला या रसाच्या चौपट ते पाचपट साखर घालायची आहे आणि अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायची आहे. हलवायची नाही आहे, रसाच्या वरतूनच अशी आपल्याला ही साखर पेरून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता. जर का ही साखर आपण रसामध्ये मिक्स केली तर त्याचा पाक तयार होऊ शकतो. त्यामुळे फक्त ही साखर वरतूनच आपल्याला अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या रसामध्ये मी जवळजवळ 4 ते 5 पट साखर घालत आहे. आता ही सर्व साखर मी घालून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता ताटामध्ये मी अशा पद्धतीने साखर पसरवून घेतलेली आहे. आता मी दुसरं ताट घेते आणि या ताटामध्ये पण अशाच पद्धतीने आपला जो उरलेला रस आहे तो घालायचा आहे आणि यामध्ये पण या रसाच्या चौपट ते पाचपट साखर आपल्याला स्प्रेड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे रस असतो तो रस आपल्याला ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने साखर पसरवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही ताटामध्ये साखर अशा पद्धतीने पसरवून घेतलेली आहे. आता हे दोन्ही ताट आपल्याला पंख्याच्या खाली ठेवायचे आहेत. जवळजवळ 4 तास आता ही आपल्याला पंख्याखाली ठेवायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता 4 तास झालेले आहेत आणि आता आपण ही साखर थोडीशी ढवळून घेणार आहोत. पंख्याखालीच आपल्याला ही साखर वाळून घ्यायची आहे, ह्याला ऊन वगैरे अजिबात द्यायचं नाही आहे. तर बघा जवळजवळ इथे 4 तास झालेले आहेत आणि आता मी एका चमच्याच्या साहाय्याने ही साखर पुन्हा एकदा ढवळून घेते आहे, कारण जर का आपण असं केलं नाही तर जो आपला पाक आहे किंवा साखर म्हणजे लिंबामध्ये जी साखर मिक्स झालेली आहे ती ताटाला चिकटून राहू शकते, त्यामुळे आपल्याला ही ताटाला चिकटून द्यायची नाही आहे. आणि यासाठी दर 4 तासांनी आपल्याला ही साखर अशा पद्धतीने ढवळून घ्यायची आहे आणि पुन्हा तिला वाळवण्यासाठी स्प्रेड करून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता जी चिकटलेली साखर आहे ती मी काढून घेत आहे आणि पुन्हा ते असं पसरवून ह्याला पंख्याखाली ठेवायचं आहे. दोन्ही ताटामध्ये मी हीच प्रोसिजर करत आहे, म्हणजे ती साखर पूर्णपणे काढून घ्यायची आणि पुन्हा तिला स्प्रेड करून पंख्याखाली 4 तासासाठी वाळवून घ्यायचे. तर दोन्ही ताटामध्ये मी अशाच पद्धतीने करून घेते आणि अशा प्रकारची प्रोसिजर आपल्याला दर 4 तासाने करायची आहे. जेव्हा जेव्हा आपली साखर थोडीफार वाळते तेव्हा पुन्हा आपण त्या साखरेला ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा तिला पंख्याखाली वाळून घ्यायचे. जोपर्यंत आपली जी साखर आहे ती साखर पूर्णपणे खडखडीत वाळत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. तर ही प्रोसिजर करण्यासाठी मला जवळजवळ 2 ते 3 दिवस लागलेले आहेत. फक्त पंख्याखाली आपल्याला सुकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ 3 दिवस छान खडखडीत अशी मी पंख्याखाली वाळून घेतलेली आहे. या साखरेला मी अजिबात ऊन दाखवलेलं नाही आहे आणि छान अशी ही आपली साखर वाळलेली आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. आता यामधली साखर मी एका मिक्सर जारमध्ये अर्ध्या प्रमाणात काढून घेतलेली आहे, जेवढी बसेल तितकी मी साखर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता साखर छान अशी वाटली गेलेली आहे आपली. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सौंधव मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा आपलं साधं मीठ घालायचं आहे आणि हे मीठ घालून पुन्हा आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं लिंबू सरबताचे प्रिमिक्स तयार झालेले आहे. आता आपण अशाच पद्धतीने पुढची साखरसुद्धा वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं लिंबू सरबताचं प्रिमिक्स तयार झालेलं आहे. तयार झालेलं लिंबू सरबताचं प्रिमिक्स मी एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे तयार झालेलं प्रिमिक्स आपण रूम टेम्परेचरवरतीच ठेवायचे, याला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. त्याचबरोबर आता आपण यापासून छान असं लिंबू सरबत तयार करूया. इथे मी जवळजवळ 2 चमचे लिंबू सरबताचे प्रिमिक्स घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थंडगार असं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडेसे बर्फाचे तुकडे घालायचे आहेत आणि सरबत मस्त थंडगार असं लागतं. तर आता हे फक्त आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिसळून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या मिनिटामध्ये आपलं लिंबू सरबत तयार झालेलं आहे. प्रिमिक्सचा हाच फायदा आहे की पटकन तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही लिंबू सरबत तयार करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.